Happy new year Sai, happy new year म्हण. आज 1 जानेवारी 2026. आमच्या साईदादाला अभ्यास करण्याचा मूड आला आहे. त्याने स्वतःहूनच हे बुक घेतले अभ्यासासाठी. त्याचा नवीन वर्षाचा प्रण आहे की आता ह्या वर्षात तो खूप छान अभ्यास करणार आहे आणि एक्झाममध्ये चांगले मार्क्स पाडणार आहे. हो ना साईदादा? काय करणार सांग बरं, सांग काय करणार आहे? छान छान अभ्यास करणार आहे ना? किती पेजेस केलं तू दाखव बरं. 1, very good. आता पुढचं पेज.
केला.
हे काय? जी. काय आहे? जी. जी फॉर नाही, ग्रेप्स.
चावू.
हे G for grapes, G for Juice, G for Gift, gift box, G for Gloves, hand gloves.
juice. box. cap.
आता हे काय लिहिलं? Read and write. जी म्हण, जी, जी म्हण ना, जी.
माझे सगळं जी काढ.
मग काढ ना पटपट. अगोदर हे काढ.
तू काढ.
याच्यातलं काढ ना अगोदर हे.
तू काढ सगळं.
मग मी का तुझा अभ्यास मी कसं काढू?
मला तू काढ बा.
नाही ना, तू कर.
प्लीज प्लीज.
असं कर, हे कर जी.
प्लीज.
हे जी काढ ना, जी काढ. हे पाय, हे किती छान आहे. असं कर जी. अगोदर डॉट डॉट लाईन काढ. तू आता तर म्हटलं मी अभ्यास करणार आहे छान छान. अरे तू काढ ना, ते तुझं बुक आहे ना.
असं.
हां.
असं नाही काढ.
मग कसं येतं दाखव. आपण जी काढू, जी.
सगळं असं काढ.
सगळं नाही, मी एकच काढीन मी.
नाही.
हे पाय, जी असं काढ छान छान. जी घ्या, तू काढ.
नाही, असं नको. तुम्ही सगळं असं पण
मग काय, आपण आताच म्हटलं फर्स्ट न्यू इयरचा आपण अभ्यास करणार छान छान. <laughs> हां, घे काढ ते. तू ई कसं काढलं तसं काढ. जी काढ, जी असं म्हणून काढ. जी म्हण बरं. हां, छान, व्हेरी गुड. किती छान काढलं आहे का?
हळूहळू लिहिलं का मग?
हं?
हळूहळू लिहिलं मग.
हां, कर, हळूहळू कर मग.
हळूहळू नको.
कर जी. आवर काव्य, कर अभ्यास कर. वा, कर, लर्न कर पटपट. हां, जी.
हे झालं ना मग.
झालं ना, छान छान. पुढचं कर जी. म्हण, लाईक करा.
तू का बरं म्हणतो?
हां.
का बरं म्हणतो?
काव्याला म्हणायचं? तिने म्हणत, तू म्हण, तू म्हण काव्या. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पूर्ण करशील नाही? पूर्ण करा. गुड बॉय. बघ किती छान केलं त्याने. पूर्ण लिहायचं असं. हा, जी किती सुंदर काढले का जी. काढा. Good boy.
Blue line वर का?
हां, ब्ल्यू लाईन नाही ना, रेड लाईनवरती.
नाही नाही, ब्लू लाईन नाही.
कुठे ब्ल्यू लाईन?
आणि जे नाही का?
अरे हां, बरोबर कर. जी का छान. Good boy.